पारोळा शहरातील जागोजागी आज हिंदवी स्वराज्याचे संस्थापक युग पुरुष आपले आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जन्मोत्सवात त्यांच्या जन्माचे आणि बालपणांनी पावन झालेले किल्ले यांची सजावट करत पारोळा येथे जागोजागी शिवजयंती मोठ्या उत्साहात पार पडली. तसेच शिवप्रेमींसोबत छत्रपती शिवाजी महाराज अभिवादन केले. स्वराज्याची स्थापन करून अखंड भारताची दैवत छत्रपती शिवाजी महाराजांचे आज आमदार अमोल पाटील यांनी देखील अभिवादन केले. तसेच माजी नगराध्यक्ष पाटील यांनी देखील मार्केट येथील छत्रपती शिवाजी महाराजांचं दर्शन घेऊन, त्याचप्रमाणे पत्रकार साहेबराव बागुल यांनी देखील छत्रपती शिवाजी महाराजांचं दर्शन घेऊन व काही विद्यार्थ्यांनी, मुलींनी आज मोठ्या उत्साहात शिवजयंती पारोळा इथं पार पाडली. काही युवकांकडील मोटारसायकल रॅली काढून मोठ्या प्रमाणात पारोळा शहरात शिवबंधनात बांधले गेले. तसेच प्रत्यक्ष शाळेमध्ये, गावगावात, घराघरात शिवजयंती मोठ्या उत्साहात पार पडली. माजी नगराध्यक्ष करण पवार यांनी देखील शिवजयंती निमित्तानं महापूजा, माजी आमदार चिमणराव पाटील यांनी देखील माजी नगरसेवक, नगराध्यक्ष, पत्रकार, पोलीस बांधव, मित्रमंडळ मोठ्या उत्साहात पारोळा इथं शिवजयंती पार पडली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.